श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ एक छानशी गोष्ट ऐकून सुरू करूयात. एक स्वामी भक्त होता. त्याच्या मनावरती खूप दडपण होते. तो सतत विचार करायचा, त्याच्यासोबत आधी जे जे वाईट घडले, त्याच्याकडून आयुष्यात ज्या ज्या चुका घडल्या होत्या त्या पुन्हा भविष्यात घडल्या तर पुन्हा आपल्याला झाला तो त्रास परत होईल, आपले भविष्यात काय होणार, सगळे नीट असेल का नाही, माझी परिस्थिती आज तर खूप चांगली आहे, ती खराब झाली तर माझे कसे होणार, माझे जवळचे लोक मला सोडून गेले तर कसे होणार, असे अनेक व्यर्थ विचार त्याच्या मनात सतत यायचे आणि तो आयुष्य काळजीत घालवू लागला. याचा परिणाम त्याच्या प्रकृतीवरतीही पडू लागला आणि तो खूप आजारी पडला. एक दिवशी त्याने ठरवले की स्वामींकडे जाऊन त्यांनाच गाराणे घालू आपली प्रकृती नीट करण्यासाठी. आपल्या बागेतील फुलांचा एक छोटासा पुष्पगुच्छ बनवून तो स्वामींकडे गेला. गुरुवारचा दिवस होता. स्वामींकडे भक्तांची फार गर्दी होती. रांगेत उभा राहून तो स्वामी दर्शनाची वाट पाहू लागला. थोड्या वेळाने त्याच्या दर्शनाची पाळी आली. विचार केल्याप्रमाणे स्वामींकडे आपण गाराणे घालूयात म्हणून त्याने ठरवले आणि आपण आणलेला पुष्पगुच्छ स्वामींना देत तो पाया पडू लागला. तो काही बोलणारच इतक्यात स्वामींनी त्याला मागे जाऊन बसायला सांगितले. स्वामी आदेश म्हणून तो काही न बोलता आपले गाराणे न सांगता चुपचाप मागे जाऊन बसला. भक्तांचे दर्शन घेऊन झाले आणि सगळे निवांत स्वामी काय बोलतील याची वाट पाहू लागले. आणि स्वामींनी सगळ्यांना एक प्रश्न विचारला, काय रे, मला सांगा या पुष्पगुच्छाचे वजन किती आहे? आणि स्वामींनी पुष्पगुच्छ असलेला हात वरती धरून ठेवला. असा प्रश्न ऐकून सगळेच गोंधळले. प्रत्येकजण वेगवेगळे अनुमान सांगू लागले. हसत हसत स्वामींनी चोळप्पांना विचारले, चोळ्या तू सांग याचे वजन किती आहे? चोळप्पांनी हात जोडले आणि स्वामींना म्हणाले, महाराज मला काही अनुमान नाही याच्या उत्तराचे. स्वामी म्हणाले, ठोंब्यांनो, याचे वजन जितका वेळ तुम्ही याला असेच पकडून ठेवताल तितके वाढत जाणार आहे. इतके बोलून स्वामी जोरजोरात हसू लागले. मग काही वेळ स्वामी भक्तांनी तल्लीन करणारे भजन कीर्तन केले. मग स्वामींच्या भोजनाची वेळ झाली म्हणून सगळे तिथून निघू लागले. आपले गाराणे सांगावे म्हणून तो भक्त पुन्हा स्वामींकडे गेला. तर स्वामी त्याला रागवत म्हणाले, चल निघ इथून, तुझ्या प्रश्नाचे उत्तर सारखे सारखे द्यायला आम्हाला काय रिकाम टेकडे समजलास का?
तो भक्त निराश होऊन तिथून निघून गेला. चोळप्पांच्या लक्षात आले की हा निराश झाला आहे. चोळप्पांनी त्याला अडवून त्याची समस्या विचारली. त्याने सगळे काही सांगितले. त्यावर चोळप्पा म्हणाले की आत्ता मला समजले की स्वामींनी तो प्रश्न का विचारला होता. हे बघा भाऊ, तुम्ही सांगितल्यातून असे समजत आहे की तुमचा आजार केवल आणि केवल चिंतेमुळे आहे. चिंता आणि काळजी या तुम्ही स्वामींनी दिलेल्या पुष्पगुच्छाप्रमाणे आहे. थोडा वेळ मनात राहिलं तर त्यांचा इतका फरक पडत नाही, पण त्यांना आपल्या मनात सतत ठेवले तर त्यांचा भार वाढत जाणार आहे. तुमचंही असंच झालं आहे. सगळ्या चिंता आणि विचार स्वामी चरणी अर्पण करून टाका, सगळं काही छान होऊन जाईल मग तुमचं. त्या भक्तालाही आपलं कुठं चुकत आहे हे समजलं. तर मित्रांनो, आपलंही असंच असतं. वर्तमानात जगायचे सोडून आपण भूतकाळात झालेल्या चुकांचा पश्चाताप आणि भविष्यात काय होणार आहे याची काळजी करतच आपल्या मनाचा भार वाढवत असतो आणि याचा परिणाम आपल्या मनावरती आणि आपल्या शरीरावरतीही होऊ लागतो, ज्याला आजच्या जगात एक छानसं ट्रेंडिंग नाव दिलं आहे, ते म्हणजे डिप्रेशन. यातून बाहेर येण्यासाठी सगळ्यात मोठा उपाय म्हणजे मनात सतत चालणारे विचार काढून टाकणे. मग प्रश्न येतो, हे करायचे कसे? खूप सोपे आहे. मनाला दुसऱ्या कामात गुंतवून ठेवा. कामात गुंतवून ठेवण्यापेक्षा स्वामी सेवेत, स्वामी नावात गुंतवून ठेवा. मनात विचार येऊ लागले की स्वामींचा जप सुरू करा, तारक मंत्राचा जप सुरू करा. या तारक मंत्रातही म्हटले आहे की जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय. अशा मोठमोठ्या प्रश्नांचे आणि समस्याचे उत्तर आपण पाहिले तर फिरून फिरून एकच असते, स्वामी समर्थ. आणि एक विचार करा की स्वामींचा जप करताना किंवा तारक मंत्र म्हणताना आपल्या मनात कधी काही वाईट विचार आलेत का? येऊच शकणार नाहीत. मग आजपासून आपणही जर अतिविचार करत असाल तर त्याऐवजी स्वामी सेवा करा. सगळ्या समस्या स्वामीचरणी अर्पण करा आणि मनातल्या विचारांचे पुष्पगुच्छाचे वजन खाली ठेवून कमी करा. भेटूयात अशी छानशी माहिती घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.